निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत कृती कार्यक्रम अध्ययनक्षमता पडताळणीबाबत स्तर निश्चित करत असताना इयत्ता दुसरी स्तर बारा अपरिचित मजकुरातील चार ते पाच सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य वाचतो. ये हा स्तर निश्चित करत आहोत. यासाठी इयत्ता दुसरीतील माझी विद्यार्थिनी काही वाक्य वाचून दाखवणार आहे. वाच बाळा.
मासा घेऊन बगळा उडाला. मला वर्ष फळे फळ फळे आवडतं.
परत एकदा हे वाक्य वाच बाळा. इथं वर्ष आहे का कोणता शब्द बघ बरं.
मला सर्व फळे आवडतात.
हं. हं.
मी दररोज पाच वाजता उठते उठते. आईच्या साडीवर त्या त्यांनी त्याने नक्षी काढली. गंगा आजीच्या घ घरात मांजर आहे. सरू एक गरीब मुलगी आहे. ती दररोज शाळेत जाते. मनीषा आईला मदत करते. पूजेला भरून भरपूर लोक आले होते.
भरपूर.
सुगरण घराचे गवताचे घरटे वि विसक विणते.
गवताचे. शाब्बास, छान.